नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. कोणती कागदपत्रे लागणार आहेत, अर्ज कोठे करायचा आहे, पात्रता किती, वयाचे अट काय आहे, हा अर्ज कोठे भरायचे आहेत, या कोणत्या महिलांनी अर्ज भरायचे आहेत, ही संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर बघूया. ही महाराष्ट्र शासनाची महिला बाल विकास विभागाची योजना सुरू मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. महिला व बाल विकास कल्याण शासकीय अधिकाऱ्यांनी सुरू केलेली आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि आरोग्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. कुटुंब आणि निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी योजना ही सुरू करण्यात आली आहे. महिला व बालविकास अधिकारी सादर करण्यात येत आहे की अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी आणि मंत्रिमंडळ बैठकामध्ये मान्यता करण्यात आली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना सुरू करण्याचा शासनाचा निर्णय असून अठ्ठावीस सहा दोन हजार रोजी अन्य कागदपत्रे देण्यात आली आहेत. सदर शासन निर्णयामधील नमूद काही निर्णायक निष्कर्षांमध्ये सुधारणा करण्याची यावी. तसेच सदर जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेच्या चर्चा करण्यासाठी दोन सात दोन हजार चोवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी बहीण या योजनेच्या अठ्ठावीस सहा दोन हजार रोजी शासनाने अशा सुधारित निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णय आकडा अ योजना लाभार्थी पात्रता अपात्रता आवश्यक कागदपत्रे. शासन निर्णयानुसार दोन हजार अठ्ठावीस रोजी परिषद मधील नमूद करण्यात आलेले कागदपत्रे. योजनांतर्गत लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वर्षा वयोगटातील महिला, विधवा, घटस्फोटित आणि परिचारिका आणि निराधार महिला. शासन निर्णयामध्ये दुरुस्ती. योजनांतर्गत लाभार्थी महाराष्ट्र शासनातील एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत वयोगट असावेत. या वर्ष वयोगटातील विवाहित, अविवाहित, विधवा, घटस्फोटित, परिचारिका आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक महिलाच असू शकते. क्रमांक दोन योजनेची लाभार्थ्याची पात्रता आणि निर्णायक दुरुस्तीमध्ये योजना लाभार्थीची पात्रता. अ क्रमांक दोन राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिचारिका आणि निराधार महिला. आणि दुसऱ्या रकान्यात म्हणजेच शासन निर्णय दुरुस्तीमध्ये क्रमांक दोन, विवाहित राज्यातील विधवा, घटस्फोटित, परिचारिका आणि निराधार महिला तसेच या कुटुंबातील केव केवळ एकच व्यक्ती असणार आहे. क्रमांक तीन, योजनेच्या लाभार्थींची पा पात्रता. क्रमांक अ, किमान वयाची अट एकवीस वर्षे पूर्ण असायला हवी, ते साठ वर्षापर्यंत पूर्ण असेल. दुसऱ्या रखानात म्हणजे दुरुस्ती करण्यात आली आहे की योजना लाभार्थींची पात्रता. क्रमांक तीन, किमान वयाची अट एकवीस असावी आणि कमाल वय वय पासष्ट वर्षापर्यंत असावे. पाचवा आकडा, अपात्रता. अ क्रमांक तीन, यांच्या कुटुंबाचे सदस्य नियमित काम कर्मचारी, कंत्राटदार कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये म्हणजेच सरकार किंवा राज्य सरकारच्या आर्थिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त करून निवृत्त होऊन वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणामुळे कार्यरत असलेल्या या स्वयंसेवी कामगारांना, कर्मचाऱ्यांना अपात्र ठरवणार नाहीत. रखाना दुसरा, अपात्रता म्हणजेच शासनाने हा नियम बदललेला आहे. तो अशा पद्धतीचा आहे की ज्या कुटुंबातील सदस्य नियमित काम कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उप उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थायी संस्थेमध्ये कार्यरत आहेत आणि ते सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत आहेत, तथापि रुपये अडीच लाखापर्यंत त्यांचे उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणेमुळे कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना, स्वयंसेवींना, कामगार आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना पात्र ठरवण्यात आले आहे. आकडा पाच, अपात्रता. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. दुसऱ्या रकान्यामध्ये म्हणजेच नियम बदलता क्रमांक अ सात मधील अपात्रतेची अट वगळण्यात आलेली आहे. क्रमांक सहा, सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. महाराष्ट्र राज्याचे अधिशासन प्रमाणपत्रक, महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला असणे आवश्यक आहे. दुसऱ्या रकान्यामध्ये म्हणजेच नियम बदललेला आहे, तो म्हणजे असा आहे की सदर योजनेमध्ये लाभार्थी मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. क्रमांक एक, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी महिलेच्या पंधरा वर्ष पूर्णचे असलेले रेशन कार्ड धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलेचा महाराष्ट्रातील अधिवासी असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह झाला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीच्या जन्मतारखेचा दाखला किंवा शाळा सोडलेले प्रमाणपत्र किंवा आदिवासी प्रमाणपत्र बाह्य निर्धार धरले जाणार आहे. क्रमांक सहा, सदर योजनेमध्ये लाभार्थी मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे खूप आवश्यक आहे. क्रमांक अ चारनुसार सक्षम प्राधिकारी यांना दिलेली कुटुंब प्रमुखाची उत्पादनाचा दाखला आणि अडीच लाखाच्या उत्पन्नातील दाखला हा असणे अनिवार्य आहे. दोन नंबरच्या रखान्यामध्ये म्हणजेच बदललेला असला म्हण सादर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. सक्षम प्राधिकारी यांना देखील कुटुंब प्रमुखाचे उत्पादनाचा दाखला वार्षिक उत्पादन अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे किंवा केशरी रेशन कार्डे धारकांनाच हा दाखला मिळू शकतो, यांनाच सूट देण्यात आलेली आहे. हे सर्व नियम होते. सदर योजनेत आत्ता दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिला अर्ज करण्याकरता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्याची तारीख लाभार्थींना दिलेली आहे. एक जुलैपासून या लाभार्थींना दीड हजार रुपये असे वेतन प्राप्त होणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबत कार्यवाही संदर्भात आवश्यक सूचना करण्यात आलेल्या आहेत. फॉर्म आपण सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्जसुद्धा सादर करण्याची व्यवस्था केलेली आहे. अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थींचे अर्ज सादर केलेल्या प्रति पन्नास रुपयेप्रमाणे लाभार्थ्यांना भत्ता देण्यात येणार आहे. ही सर्व माहिती आहे. सदर शासन निर्णय दोन सात दोन हजार चोवीस रोजी या मुख्यमंत्र्यांनी महोदय यांच्या अध्यक्षतेच्या बैठकीखाली हा निर्णय नमूद करण्यात आलेला आहे. हा निर्णय पक्का झालेला आहे. तरी ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.